हाय हॅलो सगळ्यांना, कशा सगळे मजेत ना? तर बघा छान अशी सकाळी सकाळी देवपूजा करून घेतली जी रोज आपण करतो ती. आणि त्याच्यानंतर माझी सोळा सोमवारची पण पूजा मी मांडून घेतली. तर त्याच्या अगोदर बघा आई आता निघाली होती घरी जायला, तर आईला हळदी कुंकू लावलं, नमस्कार केला. आई एक रात्र राहिली की लगेच दुसऱ्या दिवशी तिला घरी जायचं असतं, कारण तिला छोट्या छोट्या नातवंडांकडे जाण्याची ओढ खूप जास्त असते. तर इथं मी सोळा सोमवारची पूजा ह्यावेळेस टेबलवरती इथं मांडली, कारण हा टेबल इथं डेकोरेशन करण्यासाठी मी ठेवला होता, त्याच्यावरच मी पूजा मांडून घेतली. तर यावेळेचा माझा हा सोळा सोमवारचा पाचवा सोमवार होता. तर आईला बसून द्यायला मी नगर पुणा हायवेवरती आले. तर बस काय थांबलीच नाही, मग शेवटी ना पिकअपवाला थांबला आणि पिकअपमध्येच मग आई म्हटली जाते मी. तर आईला टाटा बाय बाय केलं, आईला बसून दिलं. खरंच आईला बसून देताना असं वाटतं आई आपल्या जवळच राहावी, आपल्या घरी आली की असं वाटतं जाऊच नाही. पण आता आई काय लेकीच्या घरी राहू शकत नाही. तर येता येता बघा मी हे धोत्र्याचं फळ घेतलं. आता यावेळेस पण आहे ना कालच्या रविवारी मला पानं आणायला काही जमलंच नाही, बाहेर गेले होते आणि यायला उशीर झाला, त्यामुळे बेलाची पानं यावेळेस नव्हती. तर बेलाची पानाशिवाय ना पूजा अगदी अधुरी अधुरी वाटते. पण आता काय करणार, सोमवारचं बेलपत्र तोडत नाही, त्याच्यामुळे काय पर्यायच नव्हता. तर संध्याकाळी छान अशी आंघोळ केली मी आणि ही साडी ना मी सोळा सोमवारच्या व्रतासाठीच घेतली होती, पण तिची डिलिव्हरी थोडी लेट झाली होती. दुसऱ्या सोमवारी आली होती श्रावण महिन्यातील, पण त्यावेळेस मी नेमकी दुसऱ्या सोमवारी दुपारी आली. त्याच्यानंतर मी आमच्या आत्या एक्सपायर झाल्या, त्यामुळे मी काही साडीचा ब्लाऊज वगैरे काही शिवलं नाही. आणि त्याच्यानंतर आठ दिवस मी आजारी होते, असे पंधरा दिवस माझे त्यातच गेले. त्यामुळे मग आता एकदम बरी झाल्यानंतर मी हा ब्लाऊज वगैरे शिवलाय आणि छान वाटते. आज पाचव्या सोमवारी ही साडी घालण्याचा योग आलाय, नेसण्याचा सॉरी. तर हे बघा संध्याकाळी छान अशी मी आंघोळ वगैरे करून ही साडी नेसून घेतली, चुरमा बनवला, समप्रमाणात तीन लाडू बनवले, आधी देवापुढे नैवेद्य ठेवला. आणि इथं मी पोथी वाचायला घेतली, कारण हे सगळं झालं की पोथी वाचते आणि त्याच्यानंतर देवाला प्रसाद ठेवाय आरती करायची आणि मग त्याच्यानंतर देवाला प्रसाद ठेवायचा. त्या तीन लाडूपैकी एक लाडू देवाला, एक लाडू गाईला द्यायचा आणि एक लाडू मी खायचा, असं आहे. तर दररोज सोमवारी मी असंच करत असते. तर छान अशी आरती करून घेतली. इतर वेळेस तर आहे ना मीच आरती म्हणत असते, पण दोन सोमवारी मी आजारी होते ना, त्याच्यामुळे मी मोबाईलवरच आरती लावून आरती करत होते. पण खरं सांगू का, आपण स्वतः तोंडाने आरती म्हणण्यात जी मजा आहे ना ती अशी मोबाईल लावून आरती करणार नाही बरं का. त्यामुळे ह्यावेळेस मला खूप फ्रेश वाटत होतं एकदम. साडी पण मस्त नवीन आणि मूड पण एकदम छान होता. आणि खरंच सोमवारचा दिवस कसा जातो ना मला काहीच कळत नाही. चला मग व्हिडिओ येथेच एंड करते, बाय.